वा
चंचलत्व फुले विसरला,
शाबास.
योगीश्वरा भेटो आला, निश्चळ झाला निजवृत्ती.
त्याला रामायण म्हणावा. रामायणामध्ये अध्यात्म आहे, अगदी संसार आहे, सगळंच रामायणामध्ये आहे बाबा. रामायण एवढा ग्रंथ आहे, खरं खरं काय भाग्य असेल आपलं ऐकायला. आपल्या पिंडामध्ये 72,000 नाड्या आहेत, त्यापैकी 24 नाड्या प्रधान आहेत. त्यापैकी इडा पिंगळा आहे, 3 नाड्या येतात. इडा पिंगळा नागपुरी आणि एक सुषुम्ना नाडीने उगम पावत असते. ज्यावेळेस योगी प्राणवायूला पूरक रेचे कुंभ करतो त्यावेळेस प्राणवायू ब्रह्मरंध्रामध्ये स्थिर होत असतो. हे जर प्रॅक्टिस आपल्याला झाली जर आपण किती वर्ष जिवंत राहू, याच बळावर चांगदेव महाराज 1400 वर्ष जिवंत राहिले. नव्हे नव्हे 750 वर्ष झाले ज्ञानेश्वर माऊली जसे ते आहेत बाबा. चला
विचारे तरी सर्व देही परी आसक्त नोहे काही, सुवास दुर्वास न म्हणे काही, निसंग पाही विचरत.
वा, वारं सगळ्याच्या देहामध्ये वागतं, पण देवा अगदी वाऱ्यानं कधी म्हणलं का भजन करायच्या शरीरामध्ये वागावं, न भजन करण्याच्या शरीरामध्ये वागावं म्हणत नाही बरं का. बरं शरीर तर काही चांगला का, करोनामध्ये आपणाला परिस्थिती आली बाबा. माणसं मेलं तर मातीला नातेगोते जवळ आले रे बाबा, दुर्गंधीचं शरीर आहे, पण वार हा आपला त्याग करत नाही. जेवढं नेमून दिलं तेवढं कार्य करत म्हणू लागलेले आहेत.
सत्संग लादले आकाशा, कोपोने पया कोणासा, विसरोनिया निरव आकाश, विरक्त उदास सर्वत्र वसे.
वा हा, आकाश तत्व शरीरामध्ये याला अगदी 6 विकाराची बाधा होते, पण याला संग लागल्यानंतर ही बाधा होत नाही म्हणू लागलेली आहेत.
आपुल्या निज शरीरी शीत उष्ण प्रजन्यधारी, नालपे करी विकारी, सत्संग थोरी एवढी.
हा, बाह्य आकाशाला उन्हाळा हिवाळा पावसाळा तिन्ही ऋतू काळामध्ये समानतेनं वागतं. आकाशाप्रमाणे आपलं जीवन जगा म्हणू लागलेले आहेत. बर
ऐसे नगर अवघेची संत, श्रीराम भजनी रत, धन्य भक्ती प्रतापे भरत, सौभाग्यवंत नांदत.
आयशे नगर अवघेचे संत, वा काय ओवी आहे बघा. जगात एकापेक्षा एक ज्ञानी आहेत बाबा. हा संत याला म्हणावं, ज्यांना 6 विकार मावळले त्याला संत म्हणावं. त्याची संत त्याची संत ज्याचा हे विठ्ठली. असे निरस म्हणजे समरस होते. मीठ पाण्यामध्ये पडल्यानंतर
गायकवाड गुरुजी.
एकमेव असलेलं बघा 15वा अध्याय काढून पहा, त्याच्यामध्ये लवणाची कुंजरी म्हणले. हत्तीनं मिठाची केलं, पाण्यात धुवायला घेऊन गेलं, पाणी रूप झाली. तसं जीवात्मा देव पावयाशी गेलो, मीच देव होऊन ठेला म्हणू लागले. चला बोला. हा
कोणी नाही दुर्दशा, कोणी नव्हती हीन मानसा.
हा वा
श्रीराम भजनी उल्हासा सावकाश नांदती.
वा वा ठेव बेटा, सर सर बस बस. एकमेव असलेलं निरत म्हणजे समरस होणे. बर, दुर्दशा आपल्या पाठीमागं दुर्दशा राहिलेली आहे बा. देवाचं नाव घेतलं की दुर्दशा मिटून जात्या. योगक्षम चालविणारा परमात्मा आहे. बघा, म्हणून देवाला सोडायचं नाही. म्हणून देव देव करणाऱ्याचा संसार देव चालवित असतो. पण बघा, जीवाच्या पाठीमागं किती वेळा जन्मा यावे, किती व्हावे फजीत, ही दुर्दशा आहे.
नित्य व्हावे फजिता.
व्यवहारातली सांगू का, एकानं इन केलत, पुढं इन केलत त्या बुरीच्या बाबूसारखं, मागं तसं ठेवलत. एकानं विचारलं पावले महाराजांना, हे कुठल्या राष्ट्राचे फॅशन आहे? त्यानं म्हणला पुढं शर्ट फाटलंय म्हणून इन केला म्हणला, मागं पॅन्ट फाटलंय म्हणून तसं ठेवला म्हणला. हे आमची दुर्दशा काय मिटणार म्हणू लागले. चला
तुझी माईक मोहरा करणे, अक्षराचे खरे नाणे.
हा.
जैसे देणे तैसे घेणे, कोणी.
जैसे घेणे.